का, का, का बोल ना अरे काय म त्याला का म्हणून तस बोलला भावा अरे फक्त हा म्हणलं काय बोललो मी काय तुला पता त्याला बोलतो शॅमला बोल ओळखीत आहे ना ते हॅलो ते ओळखीत आहे ना तू हा बोल ना मग त्याला व्यवस्थित बोल ना जरा अरे काय बोललो काय मी तू सांग बर हा तू या काय संबंध आहे नीट बोल तुला सांग का भरली ग दुसरा शब्द रॉंग पडला स्वास्या स्वाश्या गबस गबास थांब गबास गबा रॉंग पडलाय म्हणलास काय म्हणलो आता कुठेस नांदेड no, या मग परत हो येतो तेच म्हणलं लय फट भरले करू नको आणि तू तू तुया काय समू मला बोलायच करू नको आहे की नाही दुसरा पडला फक्त तिसरा पडू दे शब्द मायासाठी भावा हॅलो तेच म्हणलं मी ट्राय म्हणलं देत नाही हॅलो बोलणार काय काय मी तुला तू येणार त्याच्या भांडणात जाऊ जा कशाला बघा मी हाणणार आधी रोहित मुंडेला पण एकदा रॉंग बोलला होता माझा भाऊ त्या दोन शब्द रॉंग बोल तीन शब्द रॉंग रंग बोललाय तीन कोयती घातले बापात बदल ज्या दिवशी साबळेला त्याच्या घरापासून ते आमचं साईनगर आहे तिथपर्यंत दिंडी मी स्वतः काढणार आहे मी स्वतः म्हणजे आमचे पंधरावीस पोरं ज्या दिवशी पोर येते त्या दिवशी त्याची आम्ही दिंडी काढणार आहे आता एवढंच म्हणलंय की फक्त नको तू नको मध्ये पडू आपले कसे चांगले संबंध आहे तू मध्ये नको पडू आता तू बघ तू म्हणला पाय तोडतो क्रॉस बॉल मी त्याला पाच वाजता त्या गलीच्या कॉर्नरला आणतो तू त्याला काय करायचंय ते कर तिथून पुढे मग आमचा प्रश्न राहिला आम्ही काय करणार पाच वाजता तुला कॉल करतो मी तुझ्या चौकात येणार आहे पाच वाजता जाऊ दे आता हा La corto me pasa esto con